नमस्कार, मी Gitanjali Kekare, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
हातकलंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान शांततापूर्ण वातावरणामध्ये पार पडले. कडक उन्हाचे दिवस असल्यामुळे मतदारांनी मतदान केंद्रावर सकाळी आणि दुपारी 3च्या नंतर मतदान करण्यासाठी गर्दी केली होती. सध्या लोकसभेच्या मतदान प्रक्रियेतील तिसऱ्या टप्प्यातील मतदान सुरू असून हातकलंगले लोकसभा मतदारसंघात पन्हाळा तालुक्यात मतदान शांततापूर्ण वातावरणात पार पडले. कडक उन्हाचे दिवस असल्यामुळे मतदारांनी सकाळच्या आणि सायंकाळच्या सत्रात घराबाहेर पडून मतदान करण्यासाठी प्राधान्य दिले. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या 209 या क्रमांकाच्या मतदान केंद्रामध्ये उमेदवारांचे निवडणूक प्रतिनिधी वगळता सर्व महिला कर्मचारी या मतदान केंद्रावर होत्या. तर वारणानगर येथील वारणा विद्या मंदिरात असलेल्या मतदान केंद्रावरती मतदारांसाठी सेल्फी पॉईंट उभा करण्यात आला होता. या मतदान केंद्रावर वारणा बँकेचे अध्यक्ष तसेच कोल्हापूर नागरी बँक असोसिएशनचे अध्यक्ष माननीय निपुण विलासरावजी कोरे साहेब यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. मतदान केल्यानंतर श्री निपुण विलासरावजी कोरे साहेब यांनी केंद्र सरकारकडून भारतीय जनतेला मोठ्या अपेक्षा असून केंद्रातील सरकार आल्यानंतर सरकारने अर्थव्यवस्था बळकट करावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
येणाऱ्या सरकारकडून आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताचं नाव अधिक उज्ज्वल व्हावं आणि आपल्या देशाची प्रगती दिवसेंदिवस अधिक चांगल्या पद्धतीने वाढावी आणि आपला देश भारत ही जगातील 5व्या क्रमांकाची तरी अर्थव्यवस्था लवकरच व्हावी अशी माझी या ठिकाणी इच्छा आहे आणि अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
दरम्यान यावेळी वारणानगर इथे जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यावेळी बोलताना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच होणार असं त्यांनी सांगितले.
नाही, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही त्याचा हा महोत्सव आहे आणि अतिशय उत्साहानं लोक ह्यात सहभागी होत आहेत. आता मी बऱ्याच महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघाची माहिती घेतोय, फिरतोय, तर निश्चितपणानं नॅशनल व्ह्यू ज्याला आपण म्हणतो, एक राष्ट्रीय विचार ह्या दृष्टीनं सगळे सुशिक्षित मतदार ह्या निवडणुकीकडे बघतात. म्हणजे गट तट, तालुक्याचं राजकारण, जवळचा उमेदवार, लांबचा उमेदवार, याच्यापेक्षा लांबचा विचार बाबा आज राष्ट्राला गरज कोणाची आहे आणि राष्ट्रात कोणाचा विचार सत्तेवर आला तर काय चांगलं वाईट घडू शकेल, आणि हा जो काही विचार आहे आणि हा जो काही कौल आहे हा 99% मोदींच्या बाजूने आहे. म्हणजे त्याला मागच्या 10 वर्षातलं काम, एक देश हा जागतिक पातळीवर ज्या प्रतिष्ठेच्या एका नव्या पटलावर जाऊन पोचल्याचा आनंद कळणाऱ्या लोकांना त्यात दिसतोय.
अर्थव्यवस्था 10व्या क्रमांकावरून 5व्या क्रमांकावर आल्याचं जे चित्र आपण अनुभवतोय आणि मग कोरोना महामारीपासून एकही आतंकवादी हल्ला न होणं, एक साधा बॉम्बस्फोट न होणं, इथंपर्यंतचं जे काही यश एक शत्रू राष्ट्रांच्या समोर एक जरब तयार करण्याच्या अनुषंगाने जे आपण करू शकलो आहे, त्याच्याबद्दलच्या भावना ह्या मतदानाच्या माध्यमातून उमटतील असं मला स्वतःला वाटतं.
ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.